आढळराव पाटलांनी समोरासमोर चर्चेला यावं तुमची पंधरा वर्षातली कामं आमची पाच वर्षातली कामं लोकांना ठरवू देत असं खुलं आव्हान खासदार अमोल दिले शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आढळराव पाटलांनी जोरदार तयारी सुरू केली आहे आणि याच दरम्यान मतदारसंघाला खासदार हवा अभिनेता नको अशी टीका आढळरावांनी केली होती आणि त्याला कोल्हेंनी हे प्रत्युत्तर दिले याचा अर्थ असा नाही की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला तिकीट मिळणार नाही म्हणून गप्प बसवण्यासाठी हे पद दिलं अजिबात असा कुणीही समज करून घेऊ नये मी दोन हजार चोवीसला निवडणुकीत उभा राहणार महायुतीचाच उमेदवार राहणार याबद्दल मात्र शंका नाही कारण लोकशाही आहे कोणीतरी लढणार त्यामुळे कोणीतरी जिंकणार कुणीतरी हरणार सर्वसामान्य जनता ठरवेल समोरासमोर चर्चेला या खुलं आव्हान आहे पंधरा वर्षातली कामगिरी आणि पाच वर्षातली कामगिरी फक्त अभिनेता अभिनेता म्हणायचं जर असेल तर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज प्रत्येक मराठी माणसाच्या काळजात पोहोचवण्यासाठी खारीचा वाटा उचलत असताना मतदारसंघामध्ये केलेली जी काम आहेत लेखाजोखा समोरासमोर करूया ना